वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीमद्भगवद्गीता. आणि कालच्या पाठामध्ये आपण पाहिलं काय, महाभूतानि अहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकंच पंचचेंद्रिय गोचरा. हा की अशा प्रकारे क्षेत्र जे आहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योगो ना, हा या ठिकाणी असणारा अध्याय. म्हणून क्षेत्राचं असणारं वर्णन त्या ठिकाणी केलं की अशा प्रकारे किती आता चतुर्विंशती तत्वोत्पत्ती प्रकारं वक्ष्यामः. 24 प्रकारचे हे जे क्षेत्र जे आहे या क्षेत्रामध्ये किती घटक आहेत, तर या क्षेत्रामध्ये 24 प्रकारचे घटक आहेत. या 24 प्रकारच्या घटकांचं एकत्रीकरण याला आपण म्हणतो पंचीकरण. होऊन काय झालं, हे स्थूल शरीर <clears throat> या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि म्हणजे अशा प्रकारे असणारं हे स्थूल शरीर, म्हणजे सांगण्याचं कारण काय की या सगळ्या विषयांमध्ये स्थूल शरीर असं आहे, याच्यामध्ये पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचयांचे असणारे विषय, पंचतत्व, मनबुद्धिचित्त अहंकार, असे हे 24 सगळं. हे सांगण्याचं तात्पर्य काय की हे सगळं सांगण्याचं तात्पर्य याच्यामध्ये असणारे हे सगळं जे शरीर आहे हे विकारभूत आहे. आणि यद्यद विकारी यद्यद विकारभूत तत्तत् सर्वं नष्टम, जे जे विकारी विकार स्वरूपाला जाणारी वस्तू आहे ती सर्व काय, ती सर्वच्या सर्व वस्तू नष्ट स्वरूपाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा शरीर जे आहे, क्षेत्र जे आहे, हे क्षेत्र जर विकारी असेल तर निश्चितपणे काय होणार आहे, ते सुद्धा नष्टतेकडेच जाणार आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये ते विकार सांगितले त्या ठिकाणी तत्वबोधामध्ये, अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते विनश्यतीति षट विकारवत सांगितलं. अशा प्रकारे 6 प्रकारे विकारांनी युक्त असणारं हे शरीर. म्हणून हे काय की कितीही आपण ठेवण्याचा टिकवण्याचा प्रयत्न केला तरी ते काय प्रतिक्षण नाशाकडे चाललेलं आहे, विकारयुक्त आहे. आणि हे झाले स्थूल शरीराचे विकार. तदव्यतिरिक्त त्याच्यामध्ये असणारे सूक्ष्म शरीर जे आहे अंतःकरण चतुष्टय, त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा विकार आले. कोणते? इच्छा, द्वेष, सुखम, दुःखम, संघातश्चेतना, धृतिः, एतत् क्षेत्रं समासेन सविकार उदाहृतम. म्हणजे सगळं जे काय आहे स्थूल सूक्ष्म कारण हे सगळे विकारच आहे. अलग लक्षात. म्हणून या ठिकाणी सुद्धा मग एक शरीरामध्ये असणारे हे विकार कोणकोणते आहेत? इच्छा, द्वेष, सुख, दुःख, हे सर्वच्या सर्व जे आहे हे सगळे त्या स्थूल शरीरामध्ये असणारे काय, या स्थूल शरीरामध्ये असणारे हे सर्वच्या सर्व विकार या ठिकाणी आहे. इच्छा म्हणजे एखाद्या गोष्टीची प्राप्तीची, जी गोष्ट आपल्याला अनुकूल आहे त्या अनुकूल गोष्टीची पुन्हा पुन्हा प्राप्तीची मनामध्ये होणारी भावना. गुलाबजाम अतिशय आवडतो म्हटल्यानंतर सकाळी नाश्त्याला गुलाबजाम पाहिजे, दुपारी जेवणामध्ये पाहिजे, 4 वाजता एकदा पुन्हा स्नॅक बरोबर पाहिजे, रात्रीच्या जेवणामध्ये का म्हणजे त्याच्यामुळे मला छान वाटतं गुलाबजाम खाल्ल्यानंतर. म्हणजेच त्यापासनं काय होतंय, त्या अंतःकरणाला सुख प्राप्त होतं, म्हणून पुन्हा पुन्हा त्याची प्राप्तीची होणारी अंतःकरणाची अवधारणा म्हणजे इच्छा, द्वेष, ज्याच्यापासून त्रास होतोय त्या गोष्टीपासनं दूर जाण्याचा प्रयत्न. कुठलीही गोष्ट असू दे त्याच्यापासून काय आपण नको बाबा तिथं जायला नको आपण म्हणतो. ती पीडा तिथं आहे का आपण म्हणतो, ती पीडा असेल तर काय करतो आपण, ह्या मार्गाने नको ह्या रस्त्याने असं जाऊ, पण ते त्यांनी एकदा धरल्यानंतर तासभर माझा जाईल. अथवा ज्या वस्तूपासून आपल्याला अनिष्ट वस्तूची प्राप्ती आहे असं वाटतं किंवा ज्याच्यापासून आपल्याला त्रास होतो त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न, आणि त्याच्या अनुषंगाने इच्छा द्वेषाच्या अनुषंगाने काय प्राप्त होत आहे, एकदा सुख दुःख या दोन्ही गोष्टी त्या अनुषंगानेच प्राप्त आहेत. चांगल्या गोष्टी प्राप्त झाल्यानंतर सुख होत आहे, वाईट गोष्ट प्राप्त झाल्यानंतर दुःख होतं. नंतर संघात आहे शरीर, नंतर चेतना. चेतना म्हणजे या ठिकाणी असणारे काल सांगितले प्राणशक्ती, प्राणस्य प्राणः त्या ठिकाणी सांगितलं केनोपनिषद. ही असणारी प्राणशक्ती जी आहे काय, ही प्राणशक्ती म्हणजे चेतना किती काय होते, ती सुद्धा काय विकारयुक्त आहे. कारण का ज्यावेळेस आपण शांत अवस्थेमध्ये असतो त्यावेळेस काय ते एकसारखे चालत असते. परंतु ज्यावेळेस काय होतं आपल्यामध्ये फार लोड होतो, अतिशय राग येतो, मग काय होतो त्याची असणारी गती प्राणशक्तीची कमी जास्त प्रमाणात होते. आणि मग आपण काय म्हणतो, मग आता हे जे सगळं काही जे चाललेलं आहे, सध्या अटॅकचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, सगळ्या गोष्टीचा बीपी खालीवर सारखा होतोय, म्हणजेच काय असणारी प्राणशक्तीवर कंट्रोल नाही. तर ती जी प्राणशक्ती आहे ही प्राणशक्ती काय करते, संपूर्ण शरीरामध्ये असणारी रक्ताभिसरण संस्था जी आहे, सगळे वायूचं शरीरामध्ये फिरणं जे आहे याला नियंत्रित करण्याचं काम ती प्राणशक्ती करत असते. आणि म्हणजे तिच्यावर जर कंट्रोल सुटला तर मग काय होतं, मग हे सगळे आत्ता जे असणारे अत्यंत जे सगळे चाललंय विकार रोगांचं सगळं चाललंय, आपण बोलता बोलता जे जाणं चाललंय हे कशामुळे, प्राणशक्तीमुळे अटॅक.
नंतर BP खाली होतोय, वर होता, लो झाला, लो झाला, आता आता वर झाला, हाय झाला. म्हणजे हे सगळं कशा प्राणशक्तीची असणारी कार्य. त्यामुळे हे सगळं काय, म्हणून हे सगळं विकारयुक्त आहे, सांगायचं तात्पर्य. त्यानंतर धृती, ही धृती म्हणजे धारणाशक्ती, आता धैर्य, दोन्ही गोष्टी अलग लक्षात. त्याच्या अनुषंगाने कधी कधी धैर्य कमी असतं, कधी कधी एकदम आरंभी शूर, आता असं करायचं, गीतापाठ करायचा आपण सर्वजण मिळून, म्हणून सगळे एकत्र आलो, अलग लक्षात. हां, मग आरंभी शूर राहिले, हळूहळू हळू कमी कमी करून होत तत्वाचे जिज्ञासू जे आहेत ते राहिले, ते काय झाले. म्हणून धृती पाहिजे. टाईम, वेळ जरी किती जरी निघून गेला ते कंटिन्यू अभ्यास सांगितला. अभ्यास म्हणजे सातत्य त्या गोष्टीमधलं पाहिजे. एका गोष्टीचं निरंतर सारखं चिंतन म्हणजेच अभ्यास तो पाहिजे, म्हणजेच ते काय धृतीही. त्यानंतर हे सगळं जे आहे हे विकारांसहित क्षेत्र क्षेत्र म्हणजे सगळे जे सगळे आहे ते काय आहे, हे सर्वच्या सर्व या ठिकाणी क्षेत्राचे असणारे गुणधर्म या ठिकाणी सांगितले. आणि म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी पुढे जाऊन म्हणतात मग ती असणारी 24 तत्व. त्यानंतर तत्क्षेत्र या तत्क्षेत्रम यच्च यादृक्ष याचे व्याख्यान केले. आता या यद्विकारी याचे व्याख्यान करतात. यद्विकारी जे आपण म्हणतो की ते विकार जे आहे ते विकार नक्की कोणते, ते विकार आता या 6व्या श्लोकाच्या माध्यमातून या ठिकाणी क्षेत्रामध्ये असणारे जे विकार आहेत ते विकार सांगण्याचा या ठिकाणी आता प्रयत्न केला आहे. काय म्हणतात तो आचार्य भाष्य श्लोक काल आपण पठन केलेला आहे. काय म्हणतात, अथ इदानीं काय आत्मगुणाः इति यान् आचक्षते वैशेषिकाः ते अपि क्षेत्रधर्माः एव न तु क्षेत्रस्नेति आह भगवान्. इच्छा इति इच्छा यज्जातीयं सुखात्मकम् अर्थम् उपलब्धवान् पूर्वं पुनः तज्जातीय समुपलाभमानः तम् अर्थं समादातुम् इच्छति सुख हेतु इति। सा इयमिच्छा अंतःकरणस्य धर्मः नेयत्वात् क्षेत्रं तथा द्वेषः यज्जातीयम् अर्थं दुःखहेतुत्वेन अनुभूतवानः पुनः तज्जातीयम् अर्थम् उपलभ्यमानाः तं द्वेष्टि. ते झालं काय दुःख द्वेष्ट सोयम द्वेषः नेयत्वात् क्षेत्रमेव. तथा सुख, सुख म्हणजे काय अनुकूलं प्रसन्नसत्वात्मकं नेयत्वात् क्षेत्रमेव. दुःखं, दुःखं म्हणजे प्रतिकूलात्मकं नेयत्वात् तदपि क्षेत्रं. संघातः, संघात म्हणजे देहेंद्रियाणां संधृतिः तस्मिन् अभिव्यक्त अंतःकरणवृत्तिः तप्ते लोहपिंड अग्निः इव आत्मचैतन्य आभासवृद्धिः चेतना, चेतना आभासवृद्धिः चेतना सा च क्षेत्रं नेयत्वात् धृतिः यया अवसादं प्राप्नोति देहेन्द्रियाणि ध्रियन्ते सा च नेयत्वं क्षेत्रं. सर्वान्तःकरणं धर्मोपलक्षणार्थम् इच्छादिग्रहणं यत् उक्तं तत् उपसंहरति.
एतत् क्षेत्रं समासेन सविकार सह विकारेण महदादीना उदाहृतम मुक्तम. म्हणजे अशा प्रकारे काय म्हणतात, याप्रमाणे काय तत्क्षेत्रम याच यादृक्ष या अनुषंगाने याचे व्याख्यान जे केलेले आहे. आता यात यद्विकारी ते पहिल्यांदा आता तत्क्षेत्रम यच्च यादृक्ष यत, आता त्याचं व्याख्यान झालं तिथं. आणि आता ह्या पाचव्या श्लोका सहाव्या श्लोकाच्या माध्यमातून यद्विकारी यतश्च यत जो आहे शब्द त्या ठिकाणी त्या विकार शब्दाचं यद्विकारी याचे व्याख्यान या ठिकाणी करतात. या ठिकाणी आता यद्विकार त्या क्षेत्रामध्ये असणारे जे विकार आहेत त्या विकारांचं या ठिकाणी व्याख्यान आरंभ करतात. काय म्हणतात पाहू या ठिकाणी. या श्लोकात वैशेषिक ज्यांना आत्मगुण म्हणतात, वैशेषिक जे शास्त्र आहे त्या वैशेषिक शास्त्रामध्ये काय म्हणतात, ज्याला ज्या ज्या हे जे विकार जे आहेत हे काय, हे विकार त्यांना आत्म्याचे गुणच म्हणतात, म्हणजे ते आत्म्याबरोबर राहतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर म्हणून तेच म्हणतात वैशेषिक ज्यांना आत्मगुण म्हणतात ते सुद्धा क्षेत्राचेच धर्म आहेत. यद्यपि ते आत्माचे गुण म्हणतात, हे सगळे आत्म्याचे नित्य नित्य आत्म्याबरोबर राहणारे हे त्याचे सगळे गुण आहेत, परंतु हे जे आहेत आमच्या म्हणण्याप्रमाणे काय या श्लोकात वैशेषिक ज्याला आत्मगुण म्हणतात ते सुद्धा काय, ते हे सगळे जे तुम्ही म्हणताय आत्मगुण आत्मगुण ते काय वास्तविक आत्मगुण नाहीये, तर ते काय हे सगळेच्या सगळे क्षेत्राचे असणारे धर्म आहे. कारण का बरं हे सगळे, कारण का हे सातत्याने याच्यामध्ये बदल आहे, ते राहत नाहीये. गुलाबजाम जरी किती आवडत असला तरी 1 2 3 4 खास तोपर्यंत त्याला काय त्याच्यामध्ये आनंद आहे, परंतु पाचवा किंवा सहावा ज्यावेळेस त्याला पुन्हा त्या कटोरीमध्ये त्या वाटीमध्ये एखादा परत नाही आता तुम्ही फार छान खाताय, 5-6 गुलाबजाम खाल्ले, अजून हे 2 खाच हो, असा कितीही जरी आग्रह केला तर काय होणार आहे, ते गुलाबजाम खात पहिला गुलाबजाम खात असताना जे सुख आहे ते लगेच 7व्या 8व्या गुलाबजाम खाताना ते सुख काय होणार आहे, आता दुःखामध्ये परिवर्तित होणार आहे की आता नको, आता बस म्हणणार आहे, किती वाढताय बास आता. म्हणजेच काय, ते जे आहे ते विकारयुक्त आहे. किती वाटलं मला पहिल्यांदा 2 खाताना अत्यंत आनंद रे, वा वा छान छान अगदी सुंदर आहे, परंतु नंतर काय झालं, तेच जे सुख होतं ते सुख हळूहळू 3 4 5 नंतर हळूहळू हळूहळू ते सुख काय झालं दुःखामध्ये परिवर्तित व्हायला लागलं. आता 8वा 9वा म्हटल्यावर तो नकोच, आणि 10वा म्हटल्यावर ताटावरनं उठूनच तो निघून जाईल.
म्हणजे पहिल्या गुलाबजाम खाताना जे सुख आहे ते दहाव्याला आहे का? नाही. म्हणजे तेवढ्या वेळातच 10 मिनिटामध्येच ते सुख काय झालं, दुःखामध्ये परिवर्तित झालं. म्हणून जे काय झाले, जरी सुख दुःख म्हणून जे आहे आपण ज्याला म्हणतो, हे सगळं काय आहे, हे त्याचे गुण नाही आहेत, तर हे काय, हे विकार आहेत, हे विकार आहेत, हे वस्तूच्या अनुषंगाने निर्माण होणार आहे. आणि म्हणून तेच सांगितलं, तद्विकारी या श्लोकात ज्याला तुम्ही आत्मगुण म्हणतात ते सुद्धा क्षेत्राचे धर्म आहे, क्षेत्रज्ञाचे धर्म नव्हे असे भगवान सांगतात. इच्छा म्हणजे पूर्वी ज्या जातीच्या सुखाला कारण होणाऱ्या विषयांचा अनुभव आला होता. <clears throat> इच्छा, आता इच्छाची इथे व्याख्या करतात. इच्छा म्हणजे काय, तर इच्छा म्हणजे पूर्वी ज्या जातीच्या सुखाला कारण होणाऱ्या विषयांचा अनुभव आला होता त्याच जातीचा विषय पुन्हा दिसला असता हा सुखाचा हेतू, यापासून सुख होते असे मानून ते मनुष्य त्याचे ग्रहण करण्याची इच्छा करतो. ती ही इच्छा अंतःकरणाचा धर्म आहे. एखाद्या गोष्टीपासनं पूर्वी एखाद्या गोष्टीपासनं जर सुख प्राप्त झालं असेल तर पुन्हा काय म्हणतोय, ते सुखप्राप्ती करण्यासाठी ती वस्तू समोर दिसल्यानंतर ती वस्तू प्राप्त करण्याची मनामध्ये काय होते, जी इच्छा निर्माण होते, ही इच्छा हा काय म्हणून ही इच्छा जो आहे हा अंतःकरणाचा धर्म आहे आणि तिला नेयत्व आहे. आणि म्हणून इच्छा काय आहे, हा अंतःकरणाचा धर्म आहे, तिला नेयत्व आहे. आणि म्हणून ज्ञानविषयत्व असल्यामुळे ज्ञात्या, ज्ञात्या म्हणजे क्षेत्रज्ञाच्या ज्ञानाचा विषय म्हणून क्षेत्र होय, म्हणून ती जी काय आहे हा ज्ञाता जो क्षेत्रज्ञ आहे त्याच्या ज्ञानाचा विषय, त्याला ती इच्छा निर्माण होते, म्हणजे च्यापासून ती भिन्न आहे, म्हणून त्याच्या ज्ञानाचा विषय असल्यामुळे ते क्षेत्राचाच तो धर्म आहे. त्याचप्रमाणे द्वेषही अंतःकरणाचाच धर्म आहे. इच्छा द्वेष हे जे काय आहे हे सगळे अंतःकरणामध्ये धर्म आहे. अंतःकरणच जड असल्यामुळे अलग आहे सगळे धर्म त्या ठिकाणी जरी कधी सांगितले तर मग ते वास्तविक स्वरूपाचे या ठिकाणी नाही. तेच सांगितलं. काय पुन्हा काय सांगतात, तसा द्वेषही अंतःकरणाचा धर्म आहे. इच्छाप्रमाणे द्वेषाचे सुद्धा स्पष्टीकरण करतात. काय, ज्या जातीच्या विषयाच्या दुःखाचा हेतू या रूपाने अनुभव घेतलेला आहे. एखाद्या गोष्टीपासून दुःख होत आहे हे लक्षात आलं की एखादा मनुष्य दोघांची भांडणं असल्यानंतर एखादा जो त्याच्या जड पडतो तो समोर आल्यानंतर काय होतं, हा तिथं थांबत नाही. हा कारण काय, ह्याच्यापासून मला दुःख होतं, हा येऊन मला परत काहीतरी बोलेल, पुन्हा आमच्यात काय तू वादविवाद होईल. मग काय करतो तो आल्यानंतर हा काय तिथनं बाजूला जाण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच काय, ज्या जातीच्या विषयाच्या दुःखाचा हेतू की हा आल्यानंतर निश्चित मला पीडा करणार हे जाणल्यानंतर दुःखाचा हेतू या रूपाने अनुभव घेतला होता, त्याच जातीचा विषय पुन्हा दिसला म्हणजे त्याचा द्वेष करतो. तो आता समोर आला तरी याच्या मनामध्ये इकडे द्वेष निर्माण होतो, अरे हा इथं येणार आणि निश्चितपणे पुन्हा काहीतरी करणार.
म्हणजे त्याला पाहून याच्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो. तो हा द्वेष नाही असल्यामुळे हा म्हणून हा द्वेषसुद्धा जो आहे, हा द्वेषसुद्धा काय आहे, हा क्षेत्र जे आहे क्षेत्राचा धर्म आहे, क्षेत्रज्ञाचा नाही. तसेच सुख, सुख म्हणजे काय, जे अनुकूल वाटते, प्रसन्न तत्वात्मक असते ते सुख नेय असल्यामुळे क्षेत्राचा धर्म आहे. सुखसुद्धा जे अनुकूल वाटतं, ज्याच्या जे अनुकूल वाटतं, जे सुख वाटतं, जे प्रसन्न तत्वात्मक वाटतं ते जे सुख आहे हे सुख नेय असल्यामुळे सुखसुद्धा काय क्षेत्राचाच धर्म आहे. दुःख, दुःखसुद्धा प्राणीमात्राला प्रतिकूल वाटणारे, जे ज्याच्यात जे नको वाटतं आपल्याला, दुःख आपल्याला काय वाटतं, नको वाटतं. हा मा कश्चित दुःखमाप्नुयात म्हणून प्रार्थना केली त्या ठिकाणी. असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतंगमय. सगळ्यांना काय परमेश्वरा कुणालाही मा दुःखम आपनुयात, कुणालाही दुःखाची प्राप्ती करून देऊ नको सांगितलं. म्हणजे अशा प्रकारे हे जे दुःख आहे, दुःख प्राणीमात्राला प्रतिकूल वाटणारे तेही नेय असल्यामुळे आहे. ते काय, हे दुःखसुद्धा माणसाला प्रतिकूल आहे की नको वाटतं, दुःख माझ्या वाट्याला येऊ नये म्हणून प्रत्येकाला वाटत असतं. हा, म्हणून हे काय, हे सुद्धा नेय असल्यामुळे क्षेत्रच आहे. संघात म्हणजे देहेंद्रियांचा एक रूप समुदाय तोही क्षेत्र आहे. संघात म्हणजे हा देह आणि इंद्रिय यांचं काय एकत्रीकरण. या ठिकाणी हा देह आहे हा, आणि त्याच्याबरोबर काय ही इंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय यांचा काय असणारा जो संघात आहे तोही, हा सुद्धा जो संघात आहे शरीराचा तो सुद्धा काय सांगितला, तो सुद्धा क्षेत्र आहे. त्यानंतर तापलेल्या लोखंडाच्या गोळ्यात अग्नी जसा अभिव्यक्त होतो, ज्याप्रमाणे तप्त तो असतो, हा काय लोहार तो गोळा त्या अग्नीमध्ये टाकल्यानंतर काय होतो, त्या अग्नीच्या संसर्गाने तो काय ते एकदम लाल त्यातनं बाहेर काढला त्या निखाऱ्यातनं की तो अग्नीचा गोळा सुद्धा अत्यंत आपल्याला लाल बुंद असा जाणवतो. त्याचप्रमाणे ते सांगितलं, तापलेल्या लोखंडाच्या अग्नीच्या गोळ्यात अग्नी जसा अभिव्यक्त होतो त्याचप्रमाणे देहेंद्रिय समुदाय, <clears throat> हा जो देहेंद्रिय समुदाय त्याच्यामध्ये अभिव्यक्त झालेले आत्मचैतन्याचा आभास याच रसाने व्याप्त असलेली जी चेतना तीही नेय असल्यामुळे क्षेत्र आहे. ज्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या अग्नीचा असणारं तत्व त्या गोळ्यामध्ये येतं आणि तो गोळा लाल बुंद असतो, आपल्याला दिसतो. वास्तविक अग्नी नाही, परंतु त्याच्या याने अग्नीच्या संपर्काने त्या ठिकाणी येतो. त्याचप्रमाणे त्या आत्मचैतन्याचा आभास चित प्रतिबिंब, वास्तविक नाही, चितचं असणारं प्रतिबिंब या ठिकाणी या अंतःकरणामध्ये पडल्यानंतर आपल्याला ते त्या ठिकाणी नाही असं व्याप्त होतं. अलग लक्षात. म्हणून ते सुद्धा काय आभास याच रसाने व्याप्त झालेली ही चेतना, या ठिकाणी आपण त्याला म्हणतो चेतना, जीवात्मा असं त्याला आपण या ठिकाणी नाव दिलं. क्षेत्र तेही चेतना ती चेतना आहे, तीही नेय असल्यामुळे ती सुद्धा क्षेत्राचे धर्म आहे. या ठिकाणी असताना जीवात्मा ज्याला आपण म्हणतो तो सुद्धा काय या ठिकाणी क्षेत्राचा धर्म आहे. तशीच धृती ही की ज्याच्यामुळे शांत झालेली देहेंद्रिय धारण केलेली जातात नेय, ती सुद्धा धृती म्हणजे शांत, पुन्हा इंद्रिय आधी दमल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये काय एक प्रकारची पुन्हा आपण म्हणतो थोडासा विश्राम करतो. विश्राम करून काय होतं, पुन्हा ती देहेंद्रिया जी आहे पुन्हा कार्यासाठी कार्यान्वित आपण पुन्हा करतो. असं म्हणून ते सुद्धा काय अशी असणारी जी धृती अथवा असणारी प्राणशक्ती, सगळं सगळं काय सर्वच्या सर्व क्षेत्राचे धर्म या ठिकाणी आहे. तशी धृती ही ज्याच्यामुळे शांत झालेले देहेंद्रिय धारण केले जाते, क्षेय असल्यामुळे क्षेत्रधर्म आहे. म्हणजेच इच्छा, द्वेष इत्यादिकांचा जो निर्देश केलेला आहे तो सर्व अंतःकरण धर्माचा अंतर्भाव होण्याकरिता केलेला आहे. इच्छा, द्वेष आदी हे सगळे जे आहे ते सर्वच्या सर्व अंतःकरणामध्येच आहे. इच्छा, द्वेष, सुख, दुःख हे सगळं काय स्थित असणारं म्हणजे अंतःकरण जे आहे, अंतःकरणामध्येच या सगळ्या गोष्टी आपण काय करतो, अनुभवत असतो. आणि म्हणून अशा प्रकारे अंतःकरणाच्या धर्माचा अंतर्भाव होण्याकरता केलेला इच्छा, द्वेष ही पदे उपलक्षण होत. इच्छादिकांप्रमाणे इच्छा आदी जे आहे त्याचप्रमाणे काय अजून काय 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 होतं अंतःकरणामध्ये, त्या इच्छा द्वेषाव्यतिरिक्त त्याप्रमाणे संकल्प, विकल्प, विचिकित्सा, श्रद्धा, अश्रद्धा यांचाही निर्देश केलेला आहे. असे गृहीत धरून भगवान क्षेत्राचा उपसंहार ज्या अर्थी करतात त्या अर्थी हे सर्व बुद्धिधर्माच्या उपलक्षणार्थ आहे असे समजावे. हे क्षेत्र संक्षेपाने सविकार म्हणजे महद अहंकार इत्यादी विकाराने सांगितलेले आहे. ज्या क्षेत्रभेदांचा समुदायाचा निर्देश इदं शरीरम या श्लोकाने केलेला आहे त्या क्षेत्राचे व्याख्यान आत्तापर्यंत झाले आहे. व महाभूतादिकांपासून धृती त्या क्षेत्राचे भिन्न भिन्न प्रकारही वर्णिले आहे. म्हणजे इदं शरीरम कोणते इतर त्या ठिकाणी आरंभ जे केला त्या असणारं जे क्षेत्र स्वरूप आहे, शरीर स्वरूप, त्याच्यामध्ये मग काय काय आलं, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत सांगितल्या. पहिले 24 तत्वाने युक्त आणि त्याच्यामध्ये असणारे आत्ता सगळे सांगितले इच्छा, द्वेष, सुख, दुःख, संघात, चेतना, धृती ही आदी हे सगळे त्या असणारे त्याच्यामध्ये त्या अंतःकरणामध्ये असणारे सर्वच्या सर्व काय हे सर्व विकारभूत या ठिकाणी. आणि म्हणून अशा प्रकारे हे सगळे काय महद्भूतादी धृतीपर्यंत, त्या महद्भूतादी म्हणजे तिथं असणारं तस्मात आत्मा आकाशापासून आरंभ करून इथं शेवट असणारी जो आला धृती ही धृतीपर्यंत सगळं जे काय सांगितलं आत्तापर्यंत या दोन पाठांच्या माध्यमातून हे सर्वच्या सर्व विकार जात आहे.
आणि म्हणून हे सर्व नष्ट स्वरूपाचं आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. तेच सांगितलं. म्हणून धृतीपर्यंत क्षेत्राचे भिन्न भिन्न प्रकार हे वर्णले आहे. अशा प्रकारे हे जे शरीर आपण म्हणतो या शरीराच्या अनुषंगाने शरीर, शरीराचे असणारे सर्व विकार हे सर्व क्षेत्राचे धर्म आहेत, क्षेत्रज्ञाचे नाही. आणि म्हणून हे सर्व क्षेत्राचे धर्म असल्यामुळे शरीराचा नाश आणि त्याबरोबर होणारा जो आहे शरीराचा नाश, त्याच्याबरोबर हे सर्व जे आहे सर्व याचा नाश होणार आहे. हे या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करण्याकरिता याच्यापासून क्षेत्रज्ञ पूर्णपणे भिन्न आहे हे पुन्हा सांगण्याचा या ठिकाणी आता प्रयत्न करायचा आहे. म्हणून पहिलं क्षेत्राचा दोघांचा भेद करायचा आहे, क्षेत्र भिन्न आहे आणि क्षेत्रज्ञ भिन्न आहे. आणि म्हणून आता क्षेत्र म्हणजे काय, मग क्षेत्र महदापासून अधृतीपर्यंत जे काय जेवढं सांगितलं हे सर्व क्षेत्र तद्भिन्न जे आहे ते क्षेत्रज्ञ. मग आता क्षेत्र कळलं, आता क्षेत्रज्ञ पण कळलं. परंतु क्षेत्रज्ञ कळण्यासाठी क्षेत्रज्ञ कळणं एवढं सहज नाही. शरीर कळणं ठीक आहे की हे शरीर आहे, हे अंतःकरण आहे, मन आहे, दुःख आहे, पंचज्ञानेंद्रिय, पंच, हे सगळं प्रत्यक्षात आहे. परंतु तो अजून प्रत्यक्षात आहे का? अजून तो प्रत्यक्ष करण्यासाठी काय पाहिजे? पुन्हा त्या ठिकाणी अंतःकरणाची शुद्धी पाहिजे. मग ती शुद्धी अंतःकरणाची करण्यासाठी पुन्हा काय केली पाहिजे? पुन्हा साधना पाहिजे. तर त्यासाठी काय काय गोष्टी पाहिजे, अपेक्षित काय आहे? क्षेत्रज्ञाचं ज्ञान आता करून घ्यायचं आहे. क्षेत्राचं ज्ञान परिपूर्ण झालं, मग आता क्षेत्रज्ञाचं ज्ञान करून घ्यायचं आहे. मग क्षेत्रज्ञाचं जर ज्ञान करून घ्यायचं असेल, परमेश्वराला जर जाणायचं असेल, तर सगळ्यांना जाणतात का परमेश्वर? सगळे जाणू शकत नाही. यततामपि सिद्धानाम कश्चित माम वेत्ती तत्त्वतः सांगितलं. हजारो हजारो लोक प्रयत्न करतात, त्यातला एखादाच मला जाणण्याचा प्रयत्न करतो. म्हणून अशा प्रकारे त्याच क्षेत्राचं ज्ञान, क्षेत्रज्ञाचं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर काय, त्याच्यामध्ये अधिकारित्व अपेक्षित आहे. मग ते अधिकारित्व जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर मग आपल्यामध्ये काय गुण पाहिजे? पुन्हा काहीतरी आपल्यामध्ये क्वालिटीज पाहिजेत ना. परमेश्वराला जाणायचं असेल, स्वसंवेद्य स्वरूपाला आपल्याला जायचं जाणून घ्यायचं असेल तर आपल्यामध्ये निश्चितपणे काहीतरी क्वालिटी पाहिजे. मग त्या क्वालिटी ज्या आहे त्या क्वालिटी कोणत्या पाहिजे? त्या क्वालिटी सातव्या श्लोकापासून आरंभ करून त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. अमानित्व दंभित्व अहिंसा क्षांत्यार्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यम आत्मविनिग्रह इंद्रियार्थेषु वैराग्यम अनहंकार एव च जन्म मृत्यू जराव्याधी दुःख दोषानुदर्शनम असक्तिर्न विष्वंगः पुत्रदार गृहादिषु नित्यंच समचित्तत्वम इष्टानिष्टप्रतिषु मयि चानन्ययोगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक्तदेशसेवित्वम अरतिर्जनं सति अध्यात्मज्ञाननित्यत्वम तत्त्वज्ञानार्थदर्शम एतज्ज्ञानमिति प्रोक्तम अज्ञानम यदतोन्यथा. अशा प्रकारे 11व्या श्लोकापर्यंत हे सगळे जे काही सांगितले, हे सगळे गुण सांगितले, सगळ्या क्वालिटी सांगितल्या. या सगळ्या क्वालिटी जेव्हा आपल्यामध्ये येतील त्यावेळेस काय होईल, आपल्या आप त्या क्षेत्रज्ञाचं तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या ज्या क्वालिटी आहेत त्या क्वालिटी काय केल्या पाहिजे, आपल्याला साधकांना आपल्या जीवनामध्ये आत्मसात करून घेतल्या पाहिजे. या सगळ्या ह्याला पुढे 16व्या अध्यायामध्ये जाऊन काय सांगितलं, याला दैवी गुणसंपत्ती, <clears throat> सात्विक गुणसंपत्ती ही जी आहे, हे काय, ही ज्यावेळेस अंतःकरणा होईल त्यावेळेस काय होईल, अंतःकरण अत्यंत स्वच्छ होईल. एकदा भांडं स्वच्छ झाल्यानंतर त्याच्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे परमेश्वराचं प्रतिबिंब दिसतं. त्याप्रमाणे या ठिकाणी सुद्धा या अंतःकरणामध्ये या सगळ्या गुणांच्याद्वारे काय होणार आहे, याच्यामध्ये असणारे कामक्रोध आदी जे आलेले आहे मळट, हा सगळा काय होणार, नाश होणार आहे. आणि हा एकदा नाश झाला की त्या <coughs> ठिकाणी पुन्हा वास्तविक परमात्मा काय आहे, त्या परमेश्वराचं असणारं स्वरूप त्या ठिकाणी आपल्याला ज्ञात होणार आहे. आणि म्हणून त्याकरिता म्हणून हा विषयमध्ये आला. आता विषय झाला क्षेत्रानंतर आता क्षेत्रज्ञ सांगितला पाहिजे. मग क्षेत्रज्ञ म्हणजे नक्की काय, परंतु तो क्षेत्रज्ञ सांगण्यापूर्वी, एखादी गोष्ट सांगण्यापूर्वी डॉक्टर लगेच होत नाही, त्यासाठी सगळं प्रॅक्टिस बिक्टिस सगळं त्याला थेअरी प्रॅक्टिकल प्रॅक्टिस हे झाल्यानंतर बनतो. तसं क्षेत्रज्ञाचं ज्ञान करून घ्यायचं असेल तर लगेच सांगून होणार नाही. त्याच्यामध्ये श्रवण मनन निध्यासना जे काय आहे क्रम सांगितला आहे साधनेचा, साधनेच्या क्रमाने गेल्याशिवाय होत नाही कुठलीही गोष्ट. तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति स तपो तप्यत सांगितलं की तपसा ब्रह्म विज्ञा, तर तपाने अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते. अभ्यास पाहिजे, वैराग्य पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्या द्वारे ते परमेश्वर तत्वाचं ज्ञान तुला प्राप्त होईल. आणि म्हणून अशा प्रकारे मतितत्व जे आहे ते सद्गुण कोणते आहेत हे या सगळे 7व्यापासून 11व्या श्लोकापर्यंत पुन्हा सांगण्याचा प्रयत्न केला. तसं विशेष व्याख्यान आपण आता सोमवारच्या पाठामध्ये करणार आहोत. उद्या पाठ काय होणार नाही, उद्या कार्यक्रम आहे, जरा बाहेर जायचं आहे मला, त्यामुळे उद्याचा पाठ होणार नाही. सोमवारपासून अमानित्व, अदंभित्व, अहिंसा आदी जे आहे गुण त्यांचा आरंभ सोमवारच्या पाठामध्ये आपण करणार आहोत.